भैया लय पुढे गेलात तुम्ही.
डीपीची तार म्हणजे डीपी पोल इथं होता आणि आपण पार तिथं होतो.
हो हो, ते त्या त्या बॅट ह्याच्यावर पाणी तिथं उभं होतो आपण. ती पाईपलाईन बघा अजून किती मध्ये पुढं. बघितली का?
काय ढासळत अलीकडे हे सांडवट नाही राव.
आम्ही पडलं काढताना
नाही नाही, हे खाली
अ,
हे वाळल्यावर ढासळत आलं, आता नाही ढासळत.
वळल्यावर वळल्यावर.
जसं वाळत नाही ढासळत.
तिथं डिप्पी होती, आपण आलो तिथं.
सगळा वाहून गेला, सगळा झोपला. आता कसं करायचंय, काय करायचंय, कसं कर्ज फेडायचंय, कसे शिक्षण करायचे पोरायचे, कसं करायचं सांगा आता. सरकार मायबाप जनतेला आमचा प्रश्न आहे, काय करायचं सांगा. नुसतं म्हणतात जय जवान जय किसान, जय किसान हाच आहे का आपला? जय किसान हाच आहे का? काय हालत किसानचे आज, कुणी बघायला तयार नाही. काय करायचं सांगा. जय किसान जय जवान, जय किसान जय जवान म्हणतात. आता कसं फेडायचं कर्ज, कसे शिक्षण करायचे, कसं पुढचं वर्ष कसं काढायचं, काय करायचं सांगा. हे कापसाचं बघा किती नुकसान झालंय, सगळा झोपलाय. आता काय करायचं? एवढं क्षेत्र सगळं सिंदफणा इकडं नदीतून वावरातून आली, सगळं नुकसान झालंय. किती एकर जमीन गेली मोजता येत नाही, बघता येत नाही. बघा किती नुकसान झालंय, कसं करायचं आता सांगा, कसं करायचं बघा. हे कापूस काय करायचं बघा, हे कापूस किती झोपला, किती दोड्या होत्या, सगळ्या काळ्या पडल्यात, सगळ्या नासल्यात. कसं करायचं बघा. हे पांढरं सोनं म्हणतात ह्याला, सगळं मातीत मिसळलंय. काय करायचं सांगा. बघा बघा सरकार मायबापला आमचा प्रश्न आहे हा, कसं करायचं सांगा.
आमची सरकारला एकच विनंती, हे जी खरडून गेलेलं जे क्षेत्र आहे त्याची भरपाई द्यावा आणि पुन्हा इथून समोर जी बाजूला जी कापूस गेलेला आहे त्याची भरपाई द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे शासनाला.
आज तुमच्या समोर नेमकं काय काय अडचण आहे? कुटुंब कसं चालवणार आहे?
आता पोराच्या फी हे सगळंच आर्थिक अडचणी सगळ्याच येणारच ना आमच्या. हं?
सगळंच हे झालं आहे ना आमचं, सगळी नुकसान झालेली, सगळा कापूस गेलेला. आता त्याच्यावरच आमचं सगळं प- हे होतं आमचं समोर सगळं. आता सगळंच गेलेलं आहे आमचं त्याच्यात.
जमीन पण गेली.
जमीन तर गेलेलीच ना, तर ते जमिनीचं द्यावा, आमचा कापूस जी आहे ते ते बी द्यावा, काय तर त्याची नुकसान भरपाई तर हे करावं आमच्या म्हणणे. आमची सरकारला एकच विनंती, हे जी खरडून गेलेलं जी क्षेत्र आहे त्याची भरपाई द्यावा आणि पुन्हा इथून समोर जी बाजूला जी कापूस गेलेला आहे त्याची भरपाई द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे शासनाला.
आज तुमच्या समोर नेमकं काय काय अडचण आहे? कुटुंब कसं चालवणार आहे?
आता पोराच्या फी हे सगळंच आर्थिक अडचणी सगळ्याच येणारच ना आमच्या. हं? सगळंच हे झालं आहे ना आमचं, सगळी नुकसान झालेली, सगळा कापूस गेलेला. आता त्याच्यावरच आमचं सगळं प- हे होतं आमचं समोर सगळं. आता सगळंच गेलेलं आहे आमचं त्याच्यात.
जमीन पण गेली.
जमीन तर गेलेलीच ना, तर ते जमिनीचं द्यावा, आमचा कापूस जी आहे ते ते बी द्यावा, काय तर त्याची नुकसान भरपाई तर हे करावं आमच्या म्हणणे.
खूप आता काय सांगावं सर, काय झालंय बघा ना सर. हा कापूस बघा, हा कापूस किती आलता, सगळं नुकसान झालंय. एकरी दहा क्विंटल आठ क्विंटल निघला असता. बघा सरकार, आता हे सरकारला सांगतो आम्ही, कसं करायचं सांगा. मुलाबाळाचे शेतकरी शिक्षण कसे करतेन, कर्ज कसं फेडतेन, पुढील पुढच्या वर्षी आता दुसरा हंगाम कसा घ्यायचा, आता पैसा कुठून येणार. आता हे पांढरं सोनं म्हणतात ह्याला, हे बघा पांढरं सोनं पूर्ण मातीत मिसळलंय, पूर्ण सगळं नुकसान झालंय. आता काय करायचं? उद्या आम्हाला दीपावलीला हा कापूस घरात आला असता, हा कापूस विकून आम्ही काहीतरी मुलाबाळाचे लेकराचे शिक्षण केले असते, कर्ज फेडलं असतं. काय करायचं आता सांगा सरकार, मायबापला आमचा प्रश्न आहे, काय करायचं सांगा, कसं करायचं? हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि कर्जमाफी करावी आमची, हीच सरकार मायबाप जनतेला विनंती आमची. एवढं क्षेत्र पाण्यात गेलंय, हे बघा सगळं वाहून गेलंय, बंधाऱ्या फुटला, शेतामध्ये पाणी आलं, शेत वाहून गेलं, किती नुकसान झालंय बघा. आता काय करायचं सांगा सरकार मायबाप, तुम्हीच आता आमचे हे तर कसं करायचं सांगा, काय करायचं? एवढा प्रश्न अवघड झालाय भयानक. आता कसं करावा, काय करावा? बघा हा कापूस किती आलता, हा मातीत गेला सगळा, सगळं नुकसान झालं. हे पहा बघा कसं करायचं सरकार मायबाप जनतेला आमचा प्रश्न आहे, काय करायचं बघा. हे दोड्या सगळे मातीत गेल्या, कसं करायचं आता सांगा सरकार जनतेला मायबापला आमचा प्रश्न आहे हा, काय करायचं सांगा.
हे बघा सर, सिंदफणा नदी ही सिंदफणाच्या कडलेले जेवढे वावर होते, सिंदफणा नदी जी आहे का ती बंधारा दिसतो का, त्या बंधाऱ्यापाशी पात्र होतं नदीचं सर. बा तिथून जी पात्र बदलले तर इथवर हे आले, म्हणजे शेत कमीत कमी दोन तीन एकर एका माणसाचं शेत व्हायला गेले. इथं इतकी परिस्थिती इकडे सर. तुम्ही कापूस बघा, हे किती वाहून गेलं हे बघा. हा, हे शेतकरी इथं तुमच्या समोर यायला तयार नाही, कारण तो येऊ शकू येऊन तुम्हाला काही बोलू शकत नाही. तर त्या शेतकऱ्यांनी म्हणले, भाई आमच्यासाठी काहीतरी तुम्ही दोन शब्द बोला. काय इतकी परिस्थिती इकट आहे सर इथं की खूपच इकट परिस्थिती. सरकारने गुंठ्यावर पैसे नाही द्यावं. इथं किती एकर वावर वाहून गेलंय, दोन एकर गेले का तीन एकर गेले, हे सरकारने इथं पंचनामे येऊन करावे आणि इथं बघावं की इथं किती वाहून गेलंय आणि किती लोकांचं नुकसान झालंय, हे सरकारने इथं येऊन बघावं. त्यावेळेस सरकारला पंचनामे केल्यानंतर कळन की हे खूपच लोकांना नुकसान झाले सर. इथं सांगायसारखं नुकसान नाही आहे. आज तुम्ही समक्ष बघतात की किती मोठं नुकसान झालं सर, इथं खूप मोठं नुकसान झालं. सरकारला हीच विनंती की जे नदीकडले गाव आहेत, जे नदीकडले जमिनी आहेत, त्यांचा त्यांचा पंचनामा आता सेपरेट करावं, त्यांचं रान किती वाहून गेलं हे बघावं आणि त्याच्यावर त्यांना त्यांनी मदत द्यावी सरकारने, सरकारने त्यावर मदत द्यावी. हे सरकारला नम्रतेची आणि कळकळीची विनंती, देवेंद्र फडणवीस साहेबाला बी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे आणि आणि शिंदे साहेबाला पण नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे आणि दादाला पण नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. सर आम्ही खूप कष्ट केलंय सर, आम्ही आम्ही इतकं कष्ट केलंय, आमच्या घास तोंडामध्ये आलेला, आज ह्यो घास तुमच्या आमच्या तोंडामध्ये आलेला, ह्यो वाहून गेला सर. ह्यो शेतकरी तुम्हाला बोलू शकत नाही, पण माझं पैसे तिथं बाजूला आहे सर. हे खूप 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 मोठं नुकसान आहे सर आमचं. आम्हाला खर्च किती होतो हे किती खूपच आम्ही सांगू शकत नाही सर. आमचं आमची परिस्थिती आम्ही सांगू शकत नाही. ह्याच्यामुळे तर आम्हाला सरकारला निवेदन आहे, साहेबाला निवेदन आहे की आमचं कर्जमाफी करावं, आम्हाला कर्जमाफी द्यावी, पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावं. जे फळबाग, जे पपईचे बाग, जे मोसंबीचे बाग जे गेले बा वाहून किंवा ज्यांना जे हे झालेत त्यांना पण इतर मदत द्यावी. जी हे सिंदफणाच्या कडीचे वावरं गेलेत, ह्यांचे कापसं गेलेत, त्यांच्या दोन दोन तीन तीन एकर जमिनी गेल्यात सर, ह्यांचं इथं यावं आणि स्पॉट प पंचनामा करावा आणि ह्यांना तातडीची मदत द्यावी सर. हीच नम्र विनंती आहे सर. आमचे खूप हाल बेकार आहेत सर, आमचे इतके हाल बेकार आहेत की आमचं सांगून कुणाला आम्हाला कोण काय देतं सर. आज देवाने दिलेलं सरत नाही आणि लोकांनी दिलेलं पुरत नाही सर. ह्यो कापूस किती आलता सर, एकरी दहा क्विंटल कापूस झाला आता सर. लाखो रुपयाचं या शेतकऱ्याचं नुकसान झालं, आमचं पण नुकसान झालं सर, आमचं खूप मोठं नुकसान झालं. सरकारला हीच विनंती आहे की आमची कर्जमाफी द्यावी, आमचं पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावे. आ आमचे माझे सर, मी खूप स्वतः कर्जबाजारी आहे सर. माझे दोन मुलं शिकतात, मी मुलांना कसं शिकू आता. माझा कापूस पूर्ण गेला सर. ह्या वेळेस माझा कापूस कुणाला विचारा शेतकऱ्याला, मी एक आमचं हलकं क्षेत्र आहे, आमच्या रानामध्ये इतका का पाऊस झाल्यामुळं माझ्या दसऱ्याला विजयदशमीला माझ्या घरात पंचवीस क्विंटल कापूस येत होता आणि दिवाळीला पन्नास क्विंटल कापूस माझ्या घरामध्ये येत होता सर. तो कापूस आज पूर्ण संपलेला आहे. आम्ही काय करायचं, जे नफा यायचा तो गेला, अजून पाऊस बंद नाही. आणि परत सर अजून उघडून बी पाऊस आम्हाला पंधरा दिवस शेतामध्ये जाता येत नाही सर. हीच आमची सरकारला विनंती आहे. आम्ही खूप कर्जबाजारी आहोत. आमच्याकडे सरकारने खूप ध्यान द्यावं आणि फडणवीस साहेबाला, देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला, दादाला हीच नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. त्यांनी आमचं कर्ज माफ करावं, हीच नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे सर. आम्ही त्यांचे आभार व्यक्त करू सर. आम्ही खूप परिस्थितीमध्ये आहेत. प्रत्येक शेतकरी तुम्हाला मीडिया पुढे येऊन तुम्हाला बोलू शकत नाही. तो जो शेतकरी जो आहे सिंदफणाच्या कडीचा तो असा बसलेला आहे. तो म्हणतो मी बोलू काय, माझं जे होतं ते पूर्ण गेलं, आता मी जगू कसं, आता मी सांगू कसं, माझ्या मुलाच्या शिक्षण करू कसे, हे सर तो म्हणू शकत नाही, तो बोलू शकत नाही सर. हे सर सर हे सर यांना विनंती आहे की त्यांनी पंचनामे करावे, हे बघावे आणि सरसकट मदत पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावीच आणि सरसकट कर्जमाफी पण करावे. आणि सरकारला हीच नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे, सरकारने कुठलाही निकष न लावता, नाही तर आधार अपडेट करा किंवा बाय फार्मसी करा, कुठंही ते के वाय सी करा सर. हे निकष आम्ही सरकारला, साहेबांना ही हात जोडून विनंती सांगतो, आम्ही करतो की कुठलेही निकष न लावता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आ पैसे द्यावे. कुठं अंगुठा न लावता, कुठं आम्हाला त्रास न होता, कुठलं आधार कार्ड न मागता, कुठला आम्हाला बँकेचं पासबुक न मागता, हे सरकारने निकष कुठल्याही निकष लावू नये सर. ही आमची सरकारला नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. आणि सर जे पीक कर्ज आहे त्या पीक कर्जाऐवजी ते मॉर्गेज बी कर्ज असतं सर, त्या मॉर्गेजमध्ये दोन हेक्टरच्या आतमध्ये ती पण सरकारने माफी सर सकट द्यावी, ही आमची नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे सर.